शेतकऱ्याच्या एका चुकीमुळे लावायला आलेल्या 5 कालवडी विषबाधा झाल्यामुळे मेल्या मित्रांनो. यामुळे शेतकऱ्याचं 5 ते 6 लाख रुपयाचं जाग्यावरती नुकसान झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, दूध व्यवसाय करताना हलगर्जीपणा किंवा कंटाळा हा अजिबात दूध व्यवसायामध्ये चालत नाही मित्रांनो. कारण मित्रांनो काय झालेलं आहे की एका गोट्यावरती 5 कालवडी शेतकऱ्याच्या जाग्यावर 2 दिवसात गेल्या मित्रांनो, विषबाधा झाल्यामुळे, फूड पॉयझन त्याला म्हणतात की झालं आणि त्या कालवडी जागेवरती गेल्या, कव्हर झाल्या नाही ते डॉक्टरांना. 2 डॉक्टरांना ट्रीटमेंट चालू ठेवली पण एकही कालवड कव्हर झालं नाही मित्रांनो. एवढ्या भयंकर फूड पॉयझन झालं होतं, विषबाधा झाली होती त्या कालवडांना. तुम्हीसुद्धा तुमच्या गोट्यामध्ये अशा चुका करू नका मित्रांनो. डॉक्टरांनी चौकशी केली की वैरणीत किंवा गोळी पेंडीमध्ये काय बदल केला आहे का शेतकऱ्यानं, किंवा त्या कालवडींना काय चावलं आहे का. बरं, चावलं असेल तर पाची कालवडींना कसं काय चावू शकतं, म्हणजे साप वगैरे काय चावलं आहे का, तर पाची कालवडींना शक्यच नाही ना साप चावणं. तर मित्रांनो सगळी चौकशी केली पण डॉक्टरांना काय सापडलं नाही. आणि एक गोष्ट फक्त शेतकऱ्याची सापडली मित्रांनो, ती म्हणजे काय मित्रांनो की वैरणीमध्ये थोडासा हलगर्जीपणा शेतकऱ्यानं केला होता. नक्की काय केलं होतं मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांकडे आता गव्हाणे येते, आता गव्हाणे बांधतात शेतकरी आणि जे शेतकरी गव्हाणे बांधू शकत नाही ते शेतकरी काय करतात की आता कुंड्यांचा वापर करतात, की सिमेंटच्या कुंड्या आहेत की आता बरेच शेतकऱ्यांकडे आता चॅपकटरचा वापर करतात, कुट्टी मशीनचा वापर करतात. त्यामुळे काय होतं की वैरण नाश होत नाही किंवा वैरण खाली पडत नाही किंवा जमिनीवरती वैरण टाकायची गरज पडत नाही. त्याच्यामुळं शेतकरी काय करतो आता की कुंड्यांचा वापर करतोय आणि त्या कुंड्या शेतकऱ्याला आज 5 ते 6 लाख रुपयाला नडलेल्या आहेत मित्रांनो. काय झालं मित्रांनो की त्या शेतकऱ्यानं काय केलं की त्या कुंडीमध्ये रोज कुट्टी टाकायचा मित्रांनो, रोज कुट्टी भरायचा. पण मित्रांनो काय झालं की ती कुट्टी, राहिलेली कुट्टी जी की आज सकाळी आपण कालवडांना टाकली की त्याच कुट्टीवरती राहिलेल्या कुट्टीवरती दुसरी कुट्टी संध्याकाळी शेतकरी टाकायचा, परत तिसऱ्या दिवशी असं कंटिन्यू ती कुट्टी त्या कुंड्यांमधली राहिलेली कुट्टी हा शेतकरी काढतच नव्हता. म्हणजे कुट्टी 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 ते वैरण टाकून मित्रांनो काय झालं की आतमध्ये मित्रांनो त्या वैरणीला बुरशी लागली. म्हणजे काय झालं, बुरशी लागली आणि बारकी बारकी सुतं पडली त्या कुंडीमध्ये मित्रांनो. आणि ही सुतं किंवा ही बुरशी लागलेली वैरण किंवा ती कुट्टी त्या कालवडांना खाल्ली मित्रांनो. मित्रांनो 5 कुंड्यांमध्ये डॉक्टरांना खुरप्याच्या साहाय्यानं ती कुट्टी उकारली तर त्याच्यामध्ये सुतं आणि बुरशी दिसली डॉक्टरांना. म्हणजे एवढं सगळं केलं डॉक्टरांना पण फायनल रिझल्ट कुठं आला की वैरणीवरती आला. की शेतकऱ्यांना काय केलं की हलगर्जीपणा, ह्याला म्हणतात हलगर्जीपणा, कष्ट कमी करणं किंवा कष्ट करायचं नाही तिथं. याच्यामुळे काय झालं की त्या कुट्टीला लागली बुरशी, म्हणजे घाण झाली मित्रांनो त्या ह्याच्यामध्ये आणि त्याचं पॉयझन तयार झालं त्या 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 कुंड्यांमध्ये पॉयझन तयार झालं आणि ती कुट्टी त्या कालवडांना खाल्ली मित्रांनो आणि कालवडांना मोठ्या प्रमाणात विषबाधा झाली. तर ती रिकव्हरीसुद्धा झाली नाहीत मित्रांनो, एवढी मोठ्या प्रमाणात भयंकर त्या 5 कालवडांना विषबाधा झाली. तर बाकीच्या कुंड्या डॉक्टरांना बघितल्या तर बाकीच्या कुंड्यांमध्ये थोड्या प्रमाणात बुरशीची लागवण चालू होती, म्हणजे थोड्या थोड्या प्रमाणात. नाहीतर मित्रांनो अख्खा गोटा त्या शेतकऱ्याचा बसला असता एकाच टायमिंगला. जर ही जर प्रोसेस जर झाली असती ना बाकीच्या मोठ्या गुरांनासुद्धा, अख्खा गोटा शेतकऱ्याचा बसला असता मित्रांनो. तो शेतकरी आहे ना आयुष्यभर तो उपजार आला नसता, एवढ्या मोठ्या भयंकर प्रमाणात विषबाधा झाली होती त्या कालवडांना. म्हणून मित्रांनो लक्षात ठेवा की गुरांच्या बाबतीत किंवा कुठलं कालवड असू द्या, शेळ्या असू द्या, ह्या खाण्याच्या बाबतीत कमीत कमी हलगर्जीपणा करायचा नाही. कारण मित्रांनो एक चूक आहे का नाही, एक चूक शेतकऱ्याला आहे ना 6 ते 7 लाखाला नडलेली आहे. कशी मित्रांनो, आता विचार करा की त्या कालवडी लागून निघल्या असत्या तर 1 ते 1.5 वर्षात त्या कालवडीची प्रत्येक कालवडीची किंमत झाली असती लाख रुपये. म्हणजे 5 लाख रुपयाच्या तर ह्या कालवडी आणि त्यांच्यावरती जो खर्च शेतकऱ्यानं लाख 1.5 लाख रुपये केला म्हणजे 5 ते 6 लाख रुपये तर हिथंच गेलं मित्रांनो त्या शेतकऱ्याचं, जे की 2 वर्षात शेतकऱ्याला भेटणार होतं. पण आता मित्रांनो टोटली लॉसमध्ये शेतकरी गेला आहे. कशामुळे? एक चूक फक्त. आणि विचार करा मित्रांनो की ती कुट्टी किंवा ती कुंडी साफ करायला जी गव्हाणे असते आपण ती साफ करायला किती वेळ लागतो. आपण जर डेली दिवसभरातून एकदा जर साफ केली तर मित्रांनो एक कुंडी साफ करायला 1 मिनिटापेक्षा कमी वेळेत साफ होते मित्रांनो. फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा हलगर्जीपणा नडला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोट्यावरती असा हलगर्जीपणा करू नका, कारण हिथं आहे का नाही मित्रांनो, एक चूक आहे ना लाखात नडते. दूध व्यवसायात आहे ना मित्रांनो, एक चूक लाखात नडते. त्याच्यामुळे ना हिथं हलगर्जीपणा करून जमतच नाही, हिथं प्रॉपरच नियोजन लागतं. जर नियोजन असेल तर दूध व्यवसायात उतरायचं मित्रांनो, नाहीतर उतरायचं नाही मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.